तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 12 आणि आज आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. तर आत्ता सध्या आम्ही इथे आपल्या बाटल्यामध्ये आलेलो. इथे बघताय बॅनर वगैरे लावलेला आहे आणि इकडे सर्व सजवलेलं आहे. इथं आपला स्टेज आहे, हे सर्व सजवून वगैरे झालेलं आहे. इथं आपल्या गणपती बाप्पाला ठेवणार आहोत आपण आणि मग इथे आपण मस्तपैकी नाचू वगैरे. तर आता सध्या जेवायला जायचं आहे घरी, जेवण वगैरे आरती आहे 3 वाजेपर्यंत आरतीला येतील आपल्या इथे. मग आपण सर्वीकडे आरतीला जाऊ. नंतर मग संध्याकाळी 4-5 वाजेपर्यंत आपण येऊ इथे. नंतर मग आपलं विसर्जन असेल. तर भेटूया थोड्याच वेळात. तर चला. तर मित्रांनो, आत्ता विसर्जनासाठी निघालो आहे. ताट्या वगैरे घेऊन चाललेलो आहे चालपेकरवाडीमध्ये आणि ताशा वगैरे तिकडेच आहे आणि टिमकीसुद्धा घेऊन चाललो आहे. टिमकी आपल्याकडे होती. तर चला निघालेलो आहे आता, वाजवणार मस्तपैकी गणपती घेऊन जायचे आपल्या तिथे. नंतर मग आपल्या इथे पण येतील.
तर मित्रांनो, आता सालपेकरवाडीतले गणपती वगैरे आणलेले आहे तिथे. आपले गणपती आणण्यासाठी चालले. इकडे बघताय, पाऊस वगैरे नाही, ऊन पडलेलं आहे मस्तपैकी, तर मजा येणार आहे. तर चला.
घ्यायचा आहे, त्यामुळे सर्वांनी स्टेजच्या समोर यायचं आहे आणि इथे अल्पोहारची व्यवस्था केलेली आहे.
हवेत जाणार बाबा.
तर
नाही लागला. ठेव, काय नाही, हवेत जाणार बाबा ते.
हॅलो, सर्व गणेश भक्तांना एक नम्रतेची विनंती आहे की कोणी घाई करायची नाही आहे. आपल्याला एक ग्रुप सेल्फी घ्यायचा आहे. त्यामुळे सगळ्या गणेश भक्तांनी स्टेजच्या समोर उभं राहायचं आहे आणि आपल्या.
हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म नाही पुन्हा, हा जन्म नाही पुन्हा, हा जन्म नाही पुन्हा, हा जन्म नाही पुन्हा, हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म नाही पुन्हा, हा जन्म नाही पुन्हा.
थांबा थांबा, अरे डिश मोडतील इकडे, डिश मोडतील.
एक डिश नाही दिली चायचा. ए 10 रुपयांची सेट लवकर या.
ए
बघा
विषय कुठे गेला? हे सिंगल एक एकच घ्या म्हणून परत परत येऊ नका इथं.
बघा.
तर मित्रांनो, गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि मस्तपैकी आंघोळ वगैरे केली नदीमध्ये. आता थंडी वाजते, आता चुलीजवळ जाऊन बसावं लागेल. तर चला आता आंघोळ वगैरे करून आरतीला जायचे. तर आता निघूया, आंघोळ वगैरे करू, मग आरतीला जाऊ. चला.